श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता नुकतंच गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्र हे सुरू झालं आहे आणि आज शनिवार 13 एप्रिल 2024 रोजी नवरात्रीचा पाचवा दिवस आहे. चैत्र नवरात्रीतल्या या पाचव्या दिवसालाच लक्ष्मीपंचमी असं सुद्धा म्हटलं जातं. चैत्र महिन्याचं आगमन झाल्यापासून पाचवा दिवस हा खूप महत्त्वाचा असतो, कारण या दिवशी लक्ष्मी पंचमी असते. ज्याप्रमाणे ऋषीपंचमी आणि वसंत पंचमीला महत्त्व आहे, त्याचप्रमाणे लक्ष्मी पंचमीला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. लक्ष्मी पंचमी खूप मोठी मानली जाते. या दिवशी आपण लक्ष्मी माताला आपल्या घरी आमंत्रित हे करू शकतो. आजचा चैत्र नवरात्रीचा लक्ष्मी पंचमीचा हा दिवस माता लक्ष्मीला आपल्या घरी आमंत्रित करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे. आज लक्ष्मी पंचमीला आपण जर देवी लक्ष्मीची सेवा केली, तुझी पूजा केली तर आपले 18 विश्व दारिद्र्य हे दूर होत असते. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांची अडचण ही राहत असेल, सतत तुम्हाला आर्थिक चणचण ही भासत असेल, खूप काही कष्ट करून सुद्धा तुम्हाला हवा तसा पैसा हा काही मिळत नसेल, तर आज लक्ष्मी पंचमीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे आणि हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, धनसंपत्ती ही कायम येत राहील. हा उपाय केल्याने माता लक्ष्मीची आपल्या कुटुंबावर कृपादृष्टी ही कायम राहील. तुमच्या घरामध्ये जर सतत भांडणं होत असतील तर ती भांडणं सुद्धा तुमच्या घरातली कायमची मिटून तुमच्या घरामध्ये शांती, एकोपा आणि प्रेम हे नांदेल आणि माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावर सदैव कृपादृष्टी राहील. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा अगदी साधा सोपा एक उपाय लक्ष्मी पंचमीच्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी आपल्याला जो काही करायचा आहे त्याबद्दलच संपूर्ण माहितीही देणार आहे. उपाय तसा अगदी साधा सोपा आहे, पण हा उपाय केल्याने नक्कीच याचा आपल्याला फायदा हा होणार आहे. त्यामुळे अगदी साधा सोपा उपाय आपण आज संध्याकाळी नक्की करायचा आहे आणि हा उपाय काय आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला जास्त काही साहित्याची गरजही लागणार नाहीये. अगदी आपल्या घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये हा उपाय आपल्याला करायचा आहे. फक्त हा उपाय करताना आपल्या मनामध्ये पूर्ण श्रद्धा आणि विश्वास हा ठेवायचा आहे की हा उपाय केल्याने आपल्याला खूप फायदा हा होणारच आहे, असा विश्वास ठेवूनच आपण हा उपाय करायचा आहे. कुठलीही सेवा करताना, कुठलाही उपाय करताना आपण ज्या तिथीला तो उपाय करतो तेव्हा त्याचं त्या तिथीनुसार विशेष महत्त्व सुद्धा असतं आणि तितक्याच विश्वासाने आणि श्रद्धेने आपण जर तो उपाय केला तर त्याचा आपल्याला नक्कीच फायदा हा होत असतो. पण या उलट जर आपण कुठलाही उपाय करताना नुसतं करायचा म्हणून करत गेलो आणि त्या तिथे आपण कुठलाच विश्वास ठेवला नाही तर आपण तो उपाय केला तरीसुद्धा त्याचा परिणाम, त्याचे फळ हे आपल्याला काही मिळत नाही. आणि म्हणूनच हा उपाय करताना सुद्धा आपल्याला पूर्ण सकारात्मक विचार करूनच हा उपाय करायचा आहे की हा उपाय केल्याने आपल्याला फायदा हा होणारच आहे. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे आणि तो कसा करायचा आहे तर आपल्या देवघरामध्ये देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो हा तर असतोच. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्तीही असते. तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपल्याला हात पाय तोंड स्वच्छ धुवायचे आहे आणि आपल्या देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे आणि त्याचप्रमाणे एक पाटसुद्धा आपल्याला आपल्या देवघरासमोर मांडायचा आहे.
आणि त्या पाटावर आपल्याला एक स्वच्छ वस्त्र हे अंथरायचं आहे. हे वस्त्र किंवा कापड नवीन असलं पाहिजे, ते आपण आपल्या घरामध्ये आधी कुठल्याही पूजेसाठी वापरलेलं नसावं. मग हे वस्त्र घेताना आपल्याला असं घ्यायचं आहे की निदान ते त्या पाटावर बसेल आणि त्यावर आपल्याला लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवायची आहे, म्हणून ती मूर्ती त्यावर बसेल इतकं मोठं आपल्याला हे वस्त्र घ्यायचं आहे. तर असं नवीन आणलेलं कोरं वस्त्र, न वापरलेलं वस्त्र हे आपल्याला त्या पाटावर टाकायचं आहे. त्यानंतर त्या वस्त्रावर आपल्याला तांदूळ हे पसरवायचे आहे. हे तांदूळ घेताना कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खंडित झालेले नसतील याची काळजी घ्या. अखंड तांदूळ आपल्याला त्या संपूर्ण कापडावर पसरवायचे आहे आणि त्यानंतर ती लक्ष्मी देवीची प्रतिमा, लक्ष्मी देवीची मूर्ती किंवा फोटो तुम्हाला त्या तांदळाच्या राशीवर ठेवायची आहे आणि अगदी मनोभावे आपल्याला त्या मूर्तीची किंवा फोटोची हळद कुंकू लावून पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे फुलंसुद्धा आपल्याला त्या लक्ष्मी मातेच्या मूर्तीला किंवा फोटोला अर्पण हे करायचे आहेत. मग इथे तुम्हाला जर लक्ष्मी मातेला कमळाचं फूल हे अर्पण करण्यासाठी मिळालं तर अतिशय उत्तम, नाहीतर तुम्ही गुलाबाचं फूलसुद्धा वाहू शकता. ही पूजा सुरू करण्यापूर्वीच आपल्याला सर्वात आधी दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, तसंच धूप अगरबत्ती सुद्धा लावून घ्यायची आहे. लक्ष्मी मातेच्या फोटोला किंवा मूर्तीला हळद कुंकू अक्षदा फूल हे अर्पण करून झाल्यानंतर लक्ष्मी मातेच्या मूर्तीला आपल्याला धूप अगरबत्ती दिवा हे ओवाळायचं आहे आणि त्यानंतर दिवा हा आपल्याला पुन्हा खाली ठेवून द्यायचा आहे. याप्रमाणे देवी मातेची लक्ष्मी मातेची पूजा केल्यानंतर तुम्ही श्रीसुक्ताचं पठण हे करायचं आहे, तसंच लक्ष्मी अष्टकमचा पाठ करायचा आहे. त्याचप्रमाणे व्यंकटेश स्तोत्राचं सुद्धा पठण हे करायचं आहे. श्रीसुक्त जर तुम्हाला 16 वेळा पठण करता आलं तर तुम्ही तसं करू शकतात, नाहीतर एक वेळा केलं तरी सुद्धा चालेल. या स्तोत्रांचे पठण करून झाल्यानंतर देवी लक्ष्मी मातेची आरतीही करायची आहे. मग इथे तुम्हाला देवी लक्ष्मीची जी आरती येत असेल ती तुम्ही करू शकता. आणि आरती करून झाल्यानंतर हात जोडून बसायचं आहे आणि देवी लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे की हे लक्ष्मी माता, माझ्या घरावर तुझा आशीर्वाद हा अखंड राहू दे, माझ्या घरामध्ये असलेली लक्ष्मी ही स्थिर राहू दे, माझं घर हे आनंदानं, सुखशांतीनं, समृद्धीनं आणि समाधानानं भरून जाऊ दे, अशी आपल्याला लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ही काही आपण जी पूजेची मांडणी केली आहे, पाटावर लक्ष्मी मातेची मूर्ती जी काही आपण ठेवलेली आहे ती आपल्याला रात्रभर तशीच राहू द्यायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपली आंघोळ झाल्यानंतर ही लक्ष्मी मातेची मूर्ती आपण त्या पाटावरून उचलायची आहे आणि ते देवघरामध्ये ज्या ठिकाणी होती तिथे पुन्हा ठेवून द्यायची आहे. त्यानंतर आपण त्या कापडावर ज्या काही अक्षदा या टाकल्या होत्या त्या कापडामध्ये त्या अक्षदा आपल्याला एकत्र करायच्या आहेत. त्या कपड्यामध्ये त्या अक्षदा आपल्याला बांधायच्या आहेत आणि त्यानंतर या बांधलेल्या अक्षदा आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत किंवा तुम्ही तुमच्या दुकानाच्या गल्ल्यामध्ये सुद्धा ठेवू शकतात. तुमच्या घरामध्ये जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवत असाल तिथे या अक्षदा तुम्हाला बांधून ठेवायच्या आहेत. आणि पूजेसाठी जी काही फुलं तुम्ही वापरली असतील ती तुम्हाला निर्माल्यामध्ये नंतर टाकून द्यायची आहे दुसऱ्या दिवशी. हा उपाय केल्याने एक प्रकारे आपण लक्ष्मी पंचमीच्या दिवशी लक्ष्मी मातेला आपल्या घरी आमंत्रित हे करत असतो. लक्ष्मी पंचमीच्या दिवशी याप्रमाणे पूजा केल्याने त्या अक्षदांमध्ये देवी लक्ष्मी मातेचा वास हा उतरत असतो, लक्ष्मी मातेचे तत्व हे त्यामध्ये उतरत असते.
आणि अशा या अक्षदा जर आपण आपल्या तिजोरीमध्ये किंवा गल्ल्यामध्ये किंवा जिथे कुठे आपण पैसे ठेवतो तिथे जर ठेवल्या तर लक्ष्मी माता ही आपल्या घरामध्ये अखंड वास करते. आपल्या तिजोरीतील धनसंपदा ही कायम टिकून राहते. अनाठाई खर्च हा आपला वाचतो. या अक्षदांच्या रूपामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास हा आपल्या घरामध्ये कायम राहतो. तर असा हा अगदी साधा सोपा उपाय आपल्याला आज लक्ष्मी पंचमीला संध्याकाळी करायचा आहे. तुम्ही सुद्धा हा उपाय आज लक्ष्मी पंचमीच्या दिवशी नक्की करून बघा. लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये नक्कीच आमंत्रित होईल. फक्त पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने हा उपाय तुम्ही करा, याचा नक्कीच पॉझिटिव्ह रिझल्ट हा तुम्हाला दिसेल. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लक्ष्मी पंचमीच्या दिवशी लक्ष्मी मातेला आमंत्रित करणारा कोणता महत्त्वाचा उपाय आपल्याला आज करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि जर समजा महिलांना मासिक धर्म असेल तर तुमच्या घरामध्ये इतर कुठल्याही सदस्याकडनं तुम्ही हा उपाय नक्की करून घ्या. आणि जर सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.